हॅलो नमस्कार, मी सोनाली. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आपण आहे ना puff sleeves design बघणार आहोत. puff sleeves कशी केली जाते हे बघणार आहोत. छोट्या साईजची, साधारणतः ही चार इंचाच्या उंचीची स्लीव्ज आहे. तर त्यासाठी मी अस्तरचं कापड घेतलंय आणि त्यानंतर ब्लाऊजचं मेन कापड घेतलेलं आहे. तर तुम्ही डिरेक्टली प्लेन कापडावर सुद्धा करू शकता. तर या इथे मी सगळ्यात आधी अस्तर कट करून घेणार आहे. तर त्यासाठी आपली जी तयार स्लीव्ज असते ती मी इथे घेतलेली आहे. जसं की बऱ्याच बरेच व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत स्लीव्ज कशी कट करावी या संदर्भातले. ठीक आहे, तर आता मी याची साईज तुम्हाला सांगते की ही स्लीव्जची पण साडेआठ इंच रुंदी घेतो स्लीव्हची. ठीक आहे, तर मी ही आधीच कट करून ठेवलेल्या स्लीव्ज असतात, मी त्याच पद्धतीने स्लीव्हच्या उंची वगैरे फक्त चेंज करून पॅटर्न ड्रॉ करते. तर आता मला इथे अस्तर मी घेतलेलं आहे, डबल फोल्डेड आहे अस्तर. ठीक आहे, ओपन बाजू इथे अपोजिटला आहे, या साईडला बंद बाजू आहे. तर मला ह्या ब्लाऊज स्लीवची उंची जी आहे ती चार इंच तयार हवी आहे, त्यामुळे मी पाच इंच घेतलेली आहे, कारण एक इंच एक्स्ट्रा. आणि हा शेप फक्त मला ह्या बाहीचा हवा आहे. तर ही बाही जी आहे ती साडेतीन इंचाची आहे, ही बाही जी आहे ती साडेतीन इंचाची आहे. तर मी खाली अर्धा इंच एक्स्ट्रा सोडून घेतलेलं आहे. तर आता मी काय करणार आहे, बंद बाजूकडनं साधारणतः चार ते साडेचार इंचावर एक मार्किंग करणार आहे बंद बाजूकडनं. हे तुम्ही पाच इंचावरती सुद्धा करू शकता, तुम्हाला जेवढ्या प्लीट्स हव्या हव्या असतील त्या पद्धतीने. ठीक आहे, आणि यापुढे मी ही तयार केलेली स्लीव जी आहे ती ठेवणार आहे आणि याचा आकार तयार करून घेणार आहे. आणि हा बॅक आर्म होल मी सगळ्यात आधी कट करून घेते. आणि हे जे आहेत ना आपण साडेचार इंचावर मार्किंग केलेलं आहे, त्याच्या दोन्ही बाजूला मी नॉचेस करून घेते, म्हणजे आपल्याला अंदाज येईल. ठीक आहे, असे हे दोन्ही बाजूला नॉचेस आलेले आहेत. तर दुसऱ्या बाजूला मी काय करणार आहे, हा फ्रंट पार्ट जो आहे तो मी ड्रॉ करून घेणार आहे. तर मी हा सेंटर जो आहे तो व्यवस्थितरित्या या नॉचवरती ठेवलेला आहे अशा पद्धतीने. ठीक आहे, एकाच बाजूने, कुठल्या तरी एकाच बाजूने. आता तिथे इथे तुम्ही दोन स्लीव्ज कट करत असाल तर एकदम व्यवस्थितरित्या लक्ष देऊन ह्या दोन स्लीव्ज कट करायच्यात, एकाच बाजूच्या दोन्ही होणार नाहीत, याकडे सुद्धा तुम्हाला व्यवस्थितरित्या लक्ष द्यायचं आहे. तर हे अशा पद्धतीने मी फ्रंट आणि बॅक दोन्ही व्यवस्थितरित्या कट करून घेतलेले आहेत. हा झाला मागच्या मुंड्याचा, हा पुढच्या मुंड्याचा आणि इथे प्लीट्स. त्यानंतर आता हे जे कापड घेतलेलं आहे ते कापड, त्या कापडावरती हा मेन पीस ठेवून आपल्याला पूर्णपणे बाही जी आहे आहे तशी जोडून घ्यायची आहे. ठीक आहे, म्हणजे मी आपण रेग्युलर अस्तरवरती स्लीव्ज ठेवताना कशी ठेवतो की आपण आधी सरळ बाजूवर ठेवून मग आतल्या बाजूने उलटवतो, तर इथे तसं न करता आपण शेवटी ह्या बाहीला दंडच्या बाजूने फिनिशिंग देणार आहोत, त्यामुळे आधी फिनिशिंग द्यायची काही एक गरज नाही आहे. ठीक आहे, तर त्यासाठी मी काय करणार आहे, उलट्याच बाजूवर अस्तर ठेवून ही बाही पूर्णपणे स्टिच करून घेणार आहे, अटॅच करून घेणार आहे. ठीक आहे, आणि पुन्हा यावरती आपण जे मार्किंग केलं होतं साडेचार इंचाचं, तुम्ही लक्षात ठेवायचं तुम्ही कितीवरती मार्किंग केलं होतं आणि त्या मार्किंगप्रमाणे पुन्हा एकदा वरच्या बाजूने नॉच देऊन घ्यायचे, कारण लक्षात येत नाही मग. ठीक आहे, तर हे अशा पद्धतीने बरोबर तेच नॉच आलेले आहेत. हे झाल्यानंतर आता काय करायचंय, ही बाही जी आहे ती ओपन करायची आणि ह्या नॉचपासून या नॉचपर्यंत आपल्याला एकदम छोट्या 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 प्लीट्स टाकून घ्यायच्या आहेत. त्यानंतर काय करायचं, ह्या प्लीट्स टाकून झाल्या आता माझ्या. ठीक आहे, तर पुन्हा चेक करायचं. या केसमध्ये काय होतं की बऱ्याचदा आपण प्लीट्स टाकतो ना, ती बाही आपली वाढते, तर किती वाढते बाही हे चेक करायचंय तुम्हाला. तर आता ही एवढी वाढलेली आहे, पुन्हा तेवढ्या प्लीट्स तुम्हाला ॲडजस्ट करायच्या आहेत. दीड इंच वाढलेली आहे. ठीक आहे, तर दीड इंच वाढल्यामुळे पुन्हा त्या प्लीट्स आपल्याला थोड्याशा ॲडजस्ट करायच्या. तर मी काय करणार आहे, इकडे एक अर्धा पाऊण इंचाची एक प्लीट टाकणार आहे आणि इकडे एक अर्धा पाऊण इंचाची प्लीट टाकणार आहे, जेणेकरून त्या प्लीट्स आपल्या कव्हर होतील व्यवस्थितरित्या. अशा पद्धतीने व्यवस्थितरित्या आपल्याला बाही ॲडजस्ट करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर हे बघा कट टू कट एकदम परफेक्ट आलेलो आहे. त्यानंतर बाहीचा जो आहे सेंटर काढून घ्यायचा, जो की आपल्याला नेहमीप्रमाणे फक्त स्लीव जोडण्यासाठी लागणार आहे. तर अशा पद्धतीने हे झालेलं आहे. हे आपल्याला बॉटम साईडला फिनिशिंग द्यायचं आहे. तर मी आहे ना अशी दोन इंचाची एक पट्टी काढून घेतलेली आहे मेन कापडाची आणि ती मध्ये फोल्ड करून प्रेस करून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला स्टिच करताना त्रास होणार नाही या पद्धतीने. तर ही जी पट्टी आहे ती मी खालच्या बाजूने ठेवून अर्धा इंचावरती टिप मारून घेणार आहे, जसं की आपण एक इंच एक्स्ट्रा स्टिचिंग मार्जिन घेतलेलं आहे.
त्यानंतर मी काय करणार आहे, आता आपण अर्धा इंच स्टिचिंग मार्जिन घेतलं होतं त्यामुळे तर मी काय करणार आहे, आता हे जे एकदम कट टू कट व्यवस्थितरित्या कट करून घेणार आहे एक्स्ट्रा उरलेलं फॅब्रिक. आणि ही जी आहे आतमध्ये आपण टीप घेतली होती ती तिला दाबटीप मारून घेणार आहे या साईडला ओढून. आता हे अशा पद्धतीने घेऊन जर दाबटीप मारली ना तर खूप छान फिनिशिंग येतं याचं, बघू शकता. आणि यावरती मी आता एक लेस लावून घेणार आहे. तर ही अशा पद्धतीने आपले खूप मस्त अशी puff sleeves तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की मला कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक शेअर करायला विसरू नका. तर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी नक्की नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि यामध्ये सुद्धा काही शंका असतील तर नक्की कमेंट करा, आन्सर करण्याचा प्रयत्न करेल. आणि आणि हो, दर शुक्रवारी मी साडेचार वाजता आपल्या या Jondhale Creationsच्या यूट्यूब चॅनलवरती लाईव्ह येत असते, की तुम्ही लाईव्ह जॉईन करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.